नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे सरकारी विहीर योजना. ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत किंवा अहिल्यादेवी सिंचन विहीर योजना यांसारख्या योजनांमधून अनुदान मिळू शकते. ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत चालवली जाते. मागेल त्याला विहीर, लक्षात घ्या, मागेल त्याला विहीर ही योजना maharashtra सरकारने राज्यभर राबवून शेतकऱ्यांसाठी जणू वरदानच दिले आहे. बघा, शेतकऱ्यांना आता विहिरीसाठी पैसे मिळणार आहेत. सरकारच्या या मदतीने शेतकऱ्याला फार मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान दिले जात होते, त्यामध्ये वाढ करून आता पाच लाख रुपये इतके करण्यात आले. पहा, अगोदर चार लाख मिळत होते, आता एक लाख रुपये त्यात वाढ झालेली आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाईमुळे गरीब व सामान्य शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये स्वखर्चाने सिंचन विहीर काढणे शक्य होत नाही. मजुरी दरामध्ये झालेली वाढ आणि बांधकाम करण्यासाठी लागणारे साहित्य याचा खर्च देखील खूप वाढलेला आहे. त्यामुळे शासनाच्या बांधकाम विभागाच्या चालू दर सूचीनुसार सिंचन विहिरीसाठी मिळणाऱ्या चार लाख रुपये अनुदानात वाढ करून पाच लाख रुपये इतके करण्यात आले आहे. पहा, अगोदर चार लाख मिळत होते, आता पाच लाख करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी विहीर खोदण्यासाठी अनुदान मिळणार आहे. योजनेचे लाभार्थी पाहून घेऊया. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी जे स्वतःच्या शेतात विहीर खोदण्यासाठी असमर्थ आहेत, भटक्या व विमुक्त जाती प्रवर्गातील व्यक्ती, अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सात खालील लाभार्थी, अनुसूचित जमाती प्रवर्गातील व्यक्ती, जॉब कार्ड धारक व्यक्ती, पहा जॉब कार्ड असणे आवश्यक आहे.
पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस फूट झालं. अठ्ठावीस फूट.
इतर मागासवर्गीय प्रवर्गातील व्यक्ती, महिला करता असलेल्या कुटुंबातील महिला, कुटुंबामध्ये आत्महत्या झालेल्या आहे त्यांचे वारसदार, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, निरधिसूचित जमाती, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब. अर्जदारासाठी आवश्यक पात्रता काय आहे ते आपण पाहूया. अर्जदार शेतकरी maharashtra राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. पहा, शेतकरी हा maharashtra राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अटी व शर्ती काय आहे त्यासाठी फक्त maharashtra राज्यातील शेतकऱ्यांनाच शेतविहीर योजनाचा लाभ दिला जाईल. फक्त ही योजना maharashtra राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. maharashtra राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार व्यक्ती शेतकरी असणे आवश्यक आहे आणि त्याच्याजवळ शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. सरकारी विहीर योजनेअंतर्गत अंतर्गत अर्ज करताना शेतात विहीर असता कामा नये. पहा, जुनी विहीर आपल्या शेतात नसली पाहिजे. अर्जदार व्यक्तीचे स्वतःचे राष्ट्रीयकृत बँक खाते असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे गरजेचे आहे. अर्जदार शेतकऱ्याने विहीर योजना अंतर्गत अर्ज करण्यापूर्वी विहीर शेततळे, सामुदायिक शेततळे अथवा भात.
खाचरासोबत तयार होणारी बोडी या घटकांचा शासकीय योजनांमधून लाभ घेतलेला नसावा. पहा, शेततळे, विहीर असं कोणतेही अगोदर लाभ घेतलेला नसावा. अर्जदार अर्जदार शेतकऱ्याकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र म्हणजेच पाच एकर सलग असणे आवश्यक आहे. शेतात ज्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम करायचे आहे त्या ठिकाणापासून पाचशे मीटरपर्यंत विहीर असता कामा नये. पहा, आपल्याला जेथे ही विहीर खोदायची आहे तेथून पाचशे मीटर अंतरावर दुसरी विहीर असता कामा नये.
स्लो मोशन मध्ये या.
दोन विहिरीमधील किमान दीडशे मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरता लागू करण्यात येणार आहे. अर्जदार व्यक्तीच्या सातबारावर यापूर्वी विहिरीची नोंद असता कामा नये. अर्जदार शेतकऱ्याकडे ऑनलाईन एकूण जमिनीचा दाखला असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार व्यक्तीकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. जर अर्जदार शेतकऱ्याच्या जमिनीत सह हिस्सेदार असतील तर अशा परिस्थितीत अर्जदाराला अर्जासोबत त्या हिस्सेदारांचे ना हरकत प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. ह्या अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात ते आपण पाहूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email I D, रोजगार हमी योजनेचे जॉब कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट आकाराचे फोटो, जमिनीचे कागदपत्रे सात बारा व आठ. अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात जावे लागेल. पहा, आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये जावं लागणार आहे व ग्रामसेवकाकडून विहीर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल किंवा जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जाऊन विहीर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून अर्जासोबत आवश्यक अशी कागदपत्रे जोडून अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला पाच लाख रुपये विहीर खोदण्यासाठी मिळतील. माहिती आवडली असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.